नमस्कार. बांधावरची बाबडी सुद्धा गद्दार झाली आहे. तिने शेतकऱ्याचा जीव घेण्यासाठी एक फांदी राखून ठेवली आहे. ओ फांदीला जेव्हा शेतकऱ्याचं शरीर जेव्हा लटकत असतं तेव्हा बुजगावण्याशिवाय रडणार तिथं दुसरं कोणी नसतं. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं म्हणणारे लोकमान्य पुन्हा येतील का? ओ ज्यांच्या राज्यात एकही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही असे शिवराय पुन्हा जन्म घेतील का? नमस्कार. सुप्रसिद्ध दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्या कवितेच्या ओळी प्रस्तुत विषयाला पूर्णपणे अनुसरून वाटायला लागतात. कारण भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा समजला जाणारा शेतकरी राजाला आणि माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असं आपण मोठ्या आनंदाने म्हणत असतो. मात्र तो शेतकरी दुःखाच्या दारिद्र्याच्या अंधकारात कितपत पडलेला आम्हाला दिसून येतो आणि त्या शेतकरी बापाची व्यथा वेदना मांडण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे मी माळी प्रफुल्ल तोताराम. विषय बोलतोय जगाचा पोशिंदा शेतकरी. जगाचा पोशिंदा शेतकरी असं आपण मोठ्या आनंदाने आणि अभिमानाने का म्हणत असतो? कारण आज कोरोनाच्या छत्रछायेखाली एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते. आज सारं जग आपल्या घरात ठप्प झाला होता. माणूस माणसांच्याच घरात बंदिस्त झाला होता. माणसांचे सगळे दवा ठप्प झाले होते. शेअर्स बाजार पूर्णपणे बदलला होता. माणसांची टोळी अश्मयुगीन बाजारासारखी झाली होती. भूमीतच राहायचा आणि किराणा घ्यायलाच बाहेर पडायचा इतकंच माणसाचं काम झालं होतं. अशा विदारक परिस्थितीच्या काळात आपल्या हाडाची काड करून, आपल्या रक्ताचं पाणी करून, स्वतः राबराब राबून सुद्धा प्रत्येकाच्या घरापर्यंत घरपोच भाजीपाला आणि अन्नधान्य पोहोचवण्याचं काम शेतकऱ्यांना केलं होतं. आणि म्हणून जीवनावश्यक वस्तू व सगळ्या वस्तू पुरवणारा शेतकरी राजा खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा वाटायला लागतो. आणि त्या जगाच्या पोशिंद्याला आज आपलं स्वतःचं खडगं भरण्यासाठी देखील संघर्ष करावा लागत असतो. आज बाबड्याच्या निरागस देठासारखी दिसणारी माझी आई आज वाळलेल्या चिपडासारखी का दिसत आहे? बाप शेतातून थकून बाकून घरी येतो. घरी आलेला बाप आपल्या पोरीला मांडीवर घेतो आणि तिला आकाशातला चंद्र दाखवतो. तेव्हा पोरगी म्हणते बापाला, चंद्र नका दाखवू मला, भाकरी हवी पोटाला. म्हणजे आजचं शासन शेतकऱ्याच्या भाकरीचा पोटाचा प्रश्न सुद्धा सोडू शकत नाही. म्हणून कवी महादेव कानडे सर लिहितात, मी चंद्रावर कविता करत नाही कारण चंद्राच्या कोरी एवढी भाकरी सुद्धा पोटाला मिळत नाही. हा तरतरतो माझा त्या लुकलुक नारा तारून लिहिताना, कारण कागदावरच बाप दिसतो त्या सावकाराच्या शेतात राबताना. शेतकऱ्यांच्या आत्महत्येला, कर्जबाजारीपणाला आणि त्यांच्या दारिद्र्य अवस्थेला फक्त पावसाचा पूर्णपणा आणि वातावरणातील लहरीपणा हा कारणीभूत आहे असं नाही, तर शासनाचा, राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा योजनेअंतर्गत देखील तितकंच कारणीभूत आहे असं मला वाटतं. कारण शासनाकडून येणारं पॅकेज ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ते पूर्णपणे लिकेज होताना आम्हाला दिसून येतं. आपल्या देशाचे भूतपूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी असं म्हटले होते की मी सर्वसामान्यांसाठी दहा रुपयाचा निधी पाठवला तर तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत पोहोचत एक रुपया होतो. आणि म्हणून शेतकऱ्यांची अशी विदायक परिस्थिती आहे. मग माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा असं आपण म्हणत असतो. हे म्हणत असताना देखील समाजव्यवस्थेने देखील शेतकऱ्यांप्रती आपल्या जबाबदाऱ्या ओळखल्या पाहिजेत. समाजव्यवस्थेने देखील शेतकऱ्यांना आपल्या समाजाच्या मुख्य प्रकारात सामील करून वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या पाहिजेत.
आपल्या जेव्हा शेतामध्ये भूमी पुजते तेव्हा काय करते पहा, पाच दगड घेते, त्यांना धुते, हळद कुंकू लावते आणि नारळ फोडण्यासाठी मात्र एक मोठा सहावा दगड घेते. सहाव्या दगडांना नारळ फोडते, पण पाणी मात्र पाच दगडांना, खोबरं मात्र पाच दगडांना. खरं तर नारळाचा दणका सहाव्या दगडाने सोसलेला असतो, पण त्या सहाव्या दगडाला त्याचा मोबदला कधीच मिळत नाही. नेमकी तीच व्यवस्था आजच्या समाजाची झाली आहे. यातील सहावा दगड म्हणजे शेतकरी, कारण प्रत्येक वेळी कशाचा दणका माझ्या बळीराजाने सोसलेला असतो व त्याच्या कष्टाचं, त्याच्या घामाचं खोबरं आणि पाणी करण्याचं भाग्य मात्र त्याच्या नशिबी आलेलं नसतं. आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला आम्ही भाव ठरवीत असतो, मात्र दुर्दैवाने आम्ही त्यांच्या मागच्या वेदना समजून घेत नसतो. शेतकऱ्यांना मोठ्या कष्टानं आणि घामानं पिकवलेला आपला शेतमाल ज्यावेळेस बाजारात विकायला जात असतो त्यावेळेस दलाल व आतंकवादीमुळं त्याचं पूर्णपणे उत्पन्न कमी होत असतं. अशा प्रकारची व्यवस्था आज शासनाने बदलली पाहिजे. शेतकऱ्यांचं पीक ग्राहकांशी संबंधित कशा पद्धतीने होईल यावर शासनाने विचार केला पाहिजे आणि समाज व्यवस्थेने देखील शेतकऱ्यांना आपल्या समाजाच्या अन्न साखळीतला मुख्य घटक आहे या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांकडे पाहिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी देखील आपल्या स्वतःच्या पायावर स्वावलंबी होणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी देखील आज शिक्षण घेऊन नोकरी मागे धावत बसण्यापेक्षा आपली शेती कशा पद्धतीने संसाधने विकसित होईल, आपण कशा पद्धतीने जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने शेती उद्योग व्यवसाय करू शकू, आपल्या बापाच्या शेताला आपण कशा पद्धतीने हिरवगार करू शकू, हा विचार प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनी केला पाहिजे. त्यासाठी त्यांनी कृषी विषयक अर्थशास्त्राचे शिक्षण घेऊन तंत्रज्ञान नावाच्या बंदिस्त शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम शेतकऱ्याच्या पोरांनी केलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी देखील आपल्या शेतमालातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा घेता येईल यावर विचार केला पाहिजे आणि एकत्रित करण्यातून आपल्या स्वतःच्या सोयी सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. कारण आपल्या देशाची व्यवस्था एक गजब व्यवस्था आहे. शेतकऱ्यांच्या तलाट्याकडे काम असतं आणि शेतकरी आपलं काम करून घेण्यासाठी जेव्हा तलाट्याकडे जातो व सहीच्या ऐवजी तो अंगठा मागतो व अंगठा लावण्याच्या ठिकाणी भिंतीवर लिहिलेलं असतं की अंगठा लावल्यानंतर शाईने भरलेला अंगठा इथं पुसू नये. शेतकऱ्याला वाक्य जर वाचता आलं असतं तर कदाचित त्याने अंगठा लावला नसता. इतकी साधी गोष्ट या व्यवस्थेला समजत नसेल तर ही व्यवस्था शेतकऱ्यांचं दुःख कसं काय समजू शकेल असा प्रश्न मला पडू लागतो. आणि म्हणून ही व्यवस्था देखील बदलली पाहिजे. एकोणीसशे एक साली पॉवर्टी इंडिया नावाच्या ग्रंथात तात्याबाई निवृत्ती सांग असं सांगतात, जर का देशाला मला भक्कम करायचं असेल तर अगोदर शेतकऱ्याला भक्कम केले गेले पाहिजे आणि जर का मला शेतकऱ्याला भक्कम करायचं असेल तर अगोदर शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव देणं अत्यंत गरजेचं आहे. अठरा म्हणून अठराशे त्र्याऐंशी साली शेतकऱ्यांचा आसुड्या पुस्तकातून महात्मा फुले असं सांगतात, लागवडीला लागलेला खर्च भरून निघत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा विकास होणार नाही. म्हणून लागवडीला लागलेला खर्च आज भरून निघायला पाहिजे. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ॲग्रिकल्चर झोनची निर्मिती केली पाहिजे. ज्याप्रमाणे सरकारने आता मद्य विक्रीला परवानगी दिली व मद्य घरोघरी पोहोचवले जाईल याची सोय सुद्धा केली, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा शेतमाल देखील शेतकऱ्यांच्या बांधावरून खरेदी केला पाहिजे. कारण मद्य विक्रीने जर अर्थव्यवस्था जर भटकट होत असेल तर अर्थव्यवस्थेचा पाठीचा कणा बळीराजा आहे हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. शेतकऱ्यांच्या विरोधातील सर्व कायदे रद्द केले गेले पाहिजेत, शेतकऱ्यांचं जगणं सुद्धा मान्य केले गेले पाहिजे. आणि शेवटी आकाश चटक्याच्या शब्दातून एवढंच म्हणतो, इडा पिडा टळू दे बळीचं राज्य होते. वांगलांचे पाय उचलून टाकू, भुईसकट वामन पाताळात काढू. अरे मेलेला लाखो शेतकऱ्यांचा आत्मा तडपतोय, त्याला शांती मिळू दे, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य होते. मनपूर्वक धन्यवाद.